मी पंजाब डख आहे. राज्यामध्ये 30 तारखेपर्यंत असाच ओढे, नाले, नदी वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. मुंबईला देखील मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून मुंबईवाल्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा 22 मेपासून तर 30 मेपर्यंत असाच नदी, वडे, नदी, नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका. त्याच्यानंतर विजा कडकडत असताना आपले पाळीव प्राणी झाडाखाली बांधू नका, कारण की झाडावर जास्त विजा पडतात, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. नारळाच्या झाडावर देखील वीज पडते, म्हणून नारळाच्या झाडाखाली थांबू नका. मोबाईलचं नेट देखील बंद करा. काल देखील 2-3 ठिकाणी मोटरसायकल चालत असताना मोटरसायकल विजा पडलेले 2-3 व्यक्ती महाराष्ट्रातले दगावले आहेत, म्हणून हे देखील लक्षात येतं. आणि राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे हा पाऊस 30 तारखेपर्यंत दररोज 2-2 दिवस वेगवेगळ्या भागात पडणार आहे आणि जमिनीमध्ये चांगली 1 फूट ओल जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतो.